तिवसा येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचारमंच महाराष्ट्र राज्याच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एकशे पंधरावा ग्राम जयंती महोत्सव स्वर्गीय आनंदराव पाटील माध्यमिक विद्यालय तिवसा येथे तालुकास्तरीय सामुदायिक प्रार्थना, सर्वधर्म संमेलन आणि लेखक पुरुषोत्तम मिराशे लिखित निर्मित, अमित कुबडे दिग्दर्शित, विलास कुबडे निर्मित, सहाय्यक वामन कचोळे तर संगीत वीरेंद्र लाटकर, रंगभूमी नागपूर निर्मित राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवनचरित्रावरील आधारित महानाट्य क्रांतीनायक याचा बावन्नावा प्रयोग तिवसा येथे हजारो लोकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ वाडेकर तर उद्घाटक म्हणून दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे हे होते, तर स्वागताध्यक्ष माजी नगराध्यक्ष नगरसेवक वैभव वानखडे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून नगराध्यक्ष योगेश वानखडे, पंचायत समिती सभापती कल्पना दिवे, उपसभापती रोशनी पुनसे, उपाध्यक्ष नगरपालिका तिवसाच्या प्रिया विघ्ने, माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप काळबांडे, अमरावती जिल्हा सचिव काँग्रेस कमिटी मुकुंद देशमुख, तिवसा शहर अध्यक्ष काँग्रेस सेतू देशमुख, रुपाली काळे, सुरेश मेटकर अध्यक्ष खरेदी विक्री संघ, रवींद्र राऊत सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती तिवसा, तसेच सर्वधर्मीय प्रतिनिधी बुद्ध धर्म तसेच भदंते सत्यानंद महाधर, जैन धर्म सचिन नागमोते, ख्रिश्चन धर्माचे फादर बेंजामिन हेरो, तर शीख धर्मीय गुरुदेव सिंग बावरी, मुस्लिम धर्मीचे शफीक शाह, तर सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, नगरसेविका, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन परळीकर यांनी केले, तर प्रास्ताविक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नगरसेवक अमर वानखेडे यांनी केले. तर या कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनाचे काम हेमंत टाले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शेकडो लोकांनी तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंचच्या पदाधिकारी सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. Jan Jagar Marathi साठी दिनकर सुंदरकर, अमरावती.